एम एस स्टार न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
शेतकरी व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर खासदार प्रणितीताई शिंदे यांचा धडक मोर्चा. भाजप सरकार शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं सरकार, खासदार प्रणिती शिंदे. खासदार प्रणिती शिंदे यांचा खांद्यावर नांगर घेऊन भव्य संग्राम मोर्चेत सहभाग. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी विविध मागण्यांसाठी महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीनं खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चार हुतात्मा पुतळा येथून जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूरवर भव्य संग्राम मोर्चा आयोजित केला होता. हजारो शेतकरी, नागरिक आणि बंधू भगिनी या मोर्चात सामील झाले होते.
उन्हाचं तीव्र ऊन आहे तरी तुम्ही इथे सहभागी झाला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, पण गेले काही दिवसापासून, काही वर्षापासून हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करत आहे. जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी गावोपातळीला वाड्यावाड्यावर फिरत होती तेव्हा अनेक शेतकरी रडकुंडीच्या पाळीला आलेले, रडकुंडीच्या पाळीला, आणि रडून मला सांगायचे की ताई आमचं दुःख दूर करा. आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काय देव नाही आहे, पण आपण मायबाप सरकार म्हणतो, पण हे बीजेपीचं सरकार हे मायबाप सरकार नाही आहे. हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे, हे मला तीव्रपणा आहे. मग मंगळवेढा असू दे, मोहोळ असू दे, पंढरपूर, दक्षिण अक्कलकोट, सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटीचा त्रास एवढा झालेला, एकीकडे अठरा हजार रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने
पीएम किसान मधून, पण दुसरीकडे मुद्दामून बंद केला आणि दुसरीकडे दुसरीकडे अठरा हजार रुपये अठरा टक्के जीएसटी देऊन तुमचे घेतात. जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा शेतीच्या
हॅलो हॅलो
शेतीच्या अवजारांवर जीएसटी माफ होतं, तुमच्या खिशातून जीएसटी घेऊन हे मोठ्या उद्योगपतींना देण्याचं हे कट कारस्थान हे सरकार करत आहे.
पण मुद्दाम आहे, मुद्दामून लाईट बंद बंद करण्याचं पण काम हे सरकार करत आहे. साडेसात एच पीचं लाईट बिल माफ केलं, पण अर्ध्या जणांचं
त्याच्यावरच असतं आणि म्हणून साडेसात एच पी
च्या वरचं लाईट बिल माफ करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे सरकारकडे. आज ओला
दुष्काळ सगळीकडे सोलापुरात झाला आहे. ओला दुष्काळ
काल मी नर नरखेड भागात होती, तिथे तो भाग जो आहे तो सावळेश्वर
मध्ये होता. तलाठीला फोन केला तर ते म्हणाले की आमच्या इथे पाऊस पडलाच नाही सावळेश्वर मध्ये, म्हणून नरखेडला ओला दुष्काळ नाही. तिकडे पण शेत काय झालं माहिती.
Hello hello.
तिकडे पण शेतकरी रडकुंडीच्या एक शेतकरी आजोबा माझ्या समोर रडत म्हणाले की माझं एवढं नुकसान झालंय आणि तलाठी आणि तहसील कार्यालयामध्ये म्हणतात की तुला अनुदान मिळणार नाही कारण का तुझ्या इथे पाऊसच झाला.
हॅलो.
असं जर होत असेल तर या सरकारचा मी तीव्र निषेध करते. दुधाला दर नाहीये, पाच रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाही. त्याचं नाटक केलं फक्त सरकारने, पण कोणालाही अनुदान मिळालं नाही. तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाहीये अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात, ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करते. माझ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये Soybean सोयाबीनला त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाहीये.
Hello hello.
बार्शी सांगोला त्या साईडला मिळालं पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाही. तुरीला हमी भाव त्या ठिकाणी मिळाला नाही. इलेक्शनच्या तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली पण महाराष्ट्रामध्ये केली नाही. आज दहा पट पाणीपट्टी वाढ केली आहे, त्याचा पण या ठिकाणी मी निषेध करते. सिंचनाची पाणीपट्टी दहा पट वाढ केली आहे, त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहेत, कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. काल गावामध्ये मी गेली, गावकरी म्हणाले आमच्या इकडे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली. येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवणार. आम्हाला हरकत नाहीये, पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना आधी का नाही? माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते, आता वरून देतात, काय फरक आहे? आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या, आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करते. स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार. महाराष्ट्र सरकार हे बँकरप्ट झालंय, दिवाळखोर झालंय, कारण का सगळे पैसे या योजनेत गेलेत. पण माझ्या शेतकरी मायबापला काही, अहो आम्हाला महिलांना तुम्ही विकत घेणार आहात का? आम्हाला सुरक्षित व्हायचंय, आम्हाला सुरक्षित जीवन जगायचंय, आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका. हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं, म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिमुकल्यांना पण या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही. त्यांचे दोन्ही पदाधिकारी
फरार आहेत आणि एन्काउंटर भलत्याच्याच कोणाच्या तरी त्या ठिकाणी केला का करवला मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही. आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतं त्या शेत त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आहे. आज शेतकऱ्यांचे अनेक विषय, मग पाण्याचे असतील, माझ्या मंगळवेढ्याच्या चोवीस गावाचे प्रश्न असतील, मोहोळमधल्या अप्पर तहसीलचा विषय असेल जो दमदाटी करून दुसरीकडे घेऊन गेले, आम्हाला मोहोळमध्येच पाहिजे. मग मंगळवेढ्याचा दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल, माझ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरचा प्रश्न असेल, पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न, अक्कलकोटमध्ये पाण्याचे, दक्षिणमध्ये पाण्याचे, पिकाचे प्रश्न असतील, शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा न्याय या सरकारकडून मिळाला नाहीये. त्या गोष्टीचा मी निषेध करते. काल मी गेलेली तिकडे, मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी एक एक लाख रुपयाचं स्प्रिंकलर आणि ड्रीप इरिगेशनचं सामान घेतलं. सरकारने त्यांना सांगितलं की तुम्हाला तीन महिन्यात ह्याचं अनुदान मिळेल. आज दीड वर्ष होतोय, त्यांना एका गोरगरीब शेतकऱ्यांनी स्प्रिंकलर आणि ड्रीप इरिगेशन घेतलं, त्यांना दमडीचा पण रुपये या सरकारने दिला नाहीये. मी तहसीलदार तलाठीला फोन केला प्रांतना, ते काय म्हणाले, अजूनही सरकारचं धोरण ठरतंय. म्हणजे काय, कुठे चालले ती लोक? एवढा तुमच्यावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा.